नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. एम.जी.शहा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली, भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने युवती सक्षमीकरण कार्यशाळा दिनांक 27/4/2024 व 28/4/2024 रोजी संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात कार्यशाळेच्या उद्घाटनाने झाली. स्वागत व प्रास्ताविक RB Desai यांनी केले. पहिल्या दिवसाच्या पहिल्या सत्राची सुरुवात तज्ज्ञ मार्गदर्शक रमेश पाटील यांनी केले. पहिल्या सत्रामध्ये मुलींना स्वची जाणीव करून देण्यात आली. तसेच दुसऱ्या सत्रामध्ये मुलींना संवाद व नातेसंबंध कसे ठेवावेत याची जाणीव करून देण्यात आली. तिसऱ्या सत्रामध्ये मुलींना आरोग्य व पोषण याविषयीची माहिती देण्यात आली. दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या सत्राची सुरुवात तज्ज्ञ मार्गदर्शिका सुनीता शेडबाळे यांनी पहिल्या सत्रात आत्मसन्मान व स्वसंरक्षण या मुद्द्यानुसार अडचणींना कसे सामोरे जावे याबद्दलची माहिती देण्यात आली. दुसऱ्या सत्रामध्ये निवड कशी करावी, निर्णय कशा पद्धतीने घ्यावे याबद्दल माहिती देण्यात आली. तिसऱ्या सत्रामध्ये मैत्री व मोह याबाबत कशा पद्धतीने मुलींनी वैयक्तिक जीवनात सामोरे जावे याबद्दल माहिती देण्यात आली. त्यानंतर समारोप समारंभ घेण्यात आला. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक डॉक्टर नेमिनाथ बाळीकाई, तसेच प्रमुख अतिथी भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक कुडचे, नवनीत कुडचे, संजय मगदूम, युवती सक्षमीकरण कार्यशाळेचे निरीक्षक विशाल शिंदे, श्वेता मगरे, त्याच पद्धतीनं प्रशिक्षक रमेश पाटील, सुनीता शेडबाळे उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविकातून GS Mirje madam कार्यशाळेचे उद्देश स्पष्ट केले. विद्यार्थी प्रतिक्रियेमध्ये कला विभागातील कुमारी पायल निंबाळकर, वाणिज्य विभागातून कुमारी सृष्टी किन्नीकर, विज्ञान विभागातून कुमारी सृष्टी गाडवे या विद्यार्थिनींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच अध्यक्षीय मनोगत गोमटेश बेडगे सर यांनी केले. भारतीय जैन संघटनेच्या कार्याचे कौतुकही केले. आभार SP Dhotre यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन AS Patil, VS Jugale यांनी केले. अशा प्रकारे 2 दिवसाच्या महिला सक्षमीकरण कार्यशाळा आनंदात उत्साहात संपन्न झाली. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.